जुनी मंडळी किंवा जुन्या पिक्चर मधली गाणी सुद्धा गोड होती, अर्थपूर्ण होती. दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल, दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल. काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी होती, काहीतरी वाईट संपणार आहे, चांगलं होणार आहे, गोड होती महाराज. आयरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळात माया तुझी आम्हावरी वाहू दे. गोड होती. आजकालची गाणी ऐकली की करंटच येतोय माणसाला, इतकी पॉझिटिव्ह एनर्जी देणारी गाणी महाराज. काळी मैना दिसतीस तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून. काय पॉझिटिव्ह एनर्जी महाराज. अहो काय, मी तर म्हणते कुठल्या शब्दकोशात जावं लागत असेल एवढे कठीण शब्द हुडकायला. अग बाय अग बाय अग बाय, पुढचं मला येतच नाही, एवढे कठीण शब्द. असं नाही म्हणत की रचलेलं नसावं, गोड आहे. अरे माझ्या पांडुरंगाची गाणी सप्त्याच्या मंडपात गाणी वाजायला लागली ना, रचलेलीच, पण नाचलाच पाहिजे. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, त्याने झाला दाखवायला विठुरायाची पंढरी, त्याने झाला दाखवायला विठुरायाची पंढरी.